नमस्कार, ध्यास अभंगाचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. राग परिचय या भागामध्ये आज आपण जौनपुरी हा राग पाहणार आहोत. हा राग आसावरी थाटामधून आहे. या रागामध्ये गांधार, धैवत आणि निषाद हे स्वर कोमल आहेत आणि बाकी सर्व स्वर शुद्ध आहेत. या रागाचा वादी स्वर धैवत आणि संवादी स्वर गांधार आहे. या रागामध्ये आरोहामध्ये गांधार वर्जित आहे आणि अवरोहामध्ये 7 स्वर संपूर्ण आहे. आरोहामध्ये 6 स्वर आहेत आणि अवरोहामध्ये 7 स्वर आहेत. यावरून याची जाती षाडव संपूर्ण अशी आहे. हा उत्तरांग प्रधान राग आहे. याची प्रकृती गंभीर आहे. याच्या गायनाची वेळ दिवसाचा दुसरा प्रहर आहे. आता आरोह अवरोह आपण हार्मोनियमवर बघूया. सा रे ग म प ध नि सा. पुन्हा एकदा सा रे म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. यामध्ये आपण निषाद, धैवत आणि गांधार हे कोमल स्वर वापरलेले आहेत, बाकी शुद्ध. आता जौनपुरी रागाच्या आधारावर माझ्या जीवीची आवडी हा ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग हार्मोनियमवर वाजवून पाहण्याचा प्रयत्न करणार आहे, तरी व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्या जीवीची आवडी, माझ्या जीवीची आवडी, माझ्या जीवीची आवडी, माझ्या जीवीची आवडी. पंढरपुरा नेईन गुढी, पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. गोविंदाचे गुणी वेधिले, गोविंदाचे गुणी वेधिले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. जागृती स्वप्नी सुषुप्ती नाठवे, जागृती स्वप्नी सुषुप्ती नाठवे. पाहता रूप आनंद साठवे, पाहता रूप आनंद साठवे, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. बाप रखमा देवी वरू सगुण निर्गुण, बाप रखमा देवी वरू सगुण निर्गुण. बाप रखमा देवी वरू सगुण निर्गुण, बाप रखुमादेवी वरू सगुण निर्गुण. रूप विटेवरी दाविली खूण, रूप विटेवरी दाविली खूण, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. गोविंदाचे गुणी वेधिले, गोविंदाचे गुणी वेधिले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.